तर भारताच्या या हल्ल्यामध्ये मसूद अझहरचं कुटुंब आता ठार झालं असल्याचं कळत आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळते. मसूद अझहर मात्र वाचल्याची शक्यता सूत्रांनी वर्तवलेली आहे. मसूद अझहरची मोठी बहीण या हल्ल्यामध्ये ठार झालेली आहे.
आणि मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. मसूद अझहरला हा बदला आहे. जो मसूद अझहर गेली अनेक दशकं पाकिस्तानमध्ये बसून भारताच्या विरोधात भारताच्या विरोधात दहशतवाद पसरवत होता. लोकांचे अनेकांचे त्यांनी घर उद्ध्वस्त केले, अनेकांचे जीव घेतले. आज त्याच्या घरातल्या दहा जणांचा जीव गेलाय. त्याला आज कळत असेल दहशत काय असते, दहशतवाद काय असतो आणि त्याचबरोबर जीव जाणं काय असतं, आपल्या माणसांचं जाणं काय असतं याची जाणीव आज मसूद अझहरला झालेली असेल, कारण दहा जणांचा खात्मा त्याच्या घरातल्या लोकांचा झालेला आहे. आणि याच मसूद अझहर भारताचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. हा कंदाहारपासून आपण सगळेजण या सगळ्या या मसूद अझहरला शोधत होतो. पाकिस्तानमध्ये लपून बसला होता. बकरे की अम्मा कब तक खैर मनाएंगे असं म्हणतात. हा किती दिवस अजून लपून बसणार आहे बघूया.
आणि operation sindoor नंतर आता काही राजकीय प्रतिक्रिया देखील येऊ लागलेल्या आहेत, आपण ते पाहूया.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या, आपल्या आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांनी त्यांना, त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि operation sindoor च्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
कुठलीही भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारच्या मागं उभं राहावं हा निर्णय घेतला. आणि आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
सतर्क राहण्याची स्थिती आहे. हा सगळा भाग जो आहे तिथं सतर्क राहण्याची गरज आहे. पाकिस्तान माहिती नाही कुठपर्यंत पुढे जातील, त्यांना त्यांची ताकद माहिती आहे, त्यांना भारताची ताकद माहिती आहे आणि त्यामुळं या गोष्टीत आपल्याला सावध राहावं लागेल.
पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पीओके देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
तर भारताच्या या ऑपरेशन सिंदूरमध्ये मसूद अझरचं कुटुंब ठार झाल्याचं कळतंय. मसूद अझर वाचल्याची शक्यता आहे. मसूद अझरची मोठी बहीण या हल्ल्यात ठार झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. मसूद अझरच्या कुटुंबातील दहा जणांचा खात्मा झालेला आहे. हा मसूद अझर तोच आहे जो भारतात गेल्या अनेक दशकांपासून दहशतवादी पाठवून इथं दहशत पसरवण्याचं काम करतोय. भारताचा मोठा शत्रू म्हणून या मसूद अझरकडे पाहिलं जातं. कंधारपासून आपल्या विरोधात सातत्यानं हा दहशतवादी कारवाया करतोय. ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून दहशतवादी भारताच्या सीमेवर पाठवून एक प्रकारे इथं दहशतवाद्यांना पूस देण्याचं काम सुद्धा मसूद अझरनं केलेलं होतं आणि आज मात्र दहशत काय असते याची त्याला खात्री पटलेली असेल, कारण मसूद अझरच्या कुटुंबातल्या दहा जणांचा खात्मा झालाय.
और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी.